आज चाललो आहे <clears throat> रतनगडला. तर मी आणि माझे मित्र पितांबर म्हणून आहे, पितांबरच्या घरी जायचं आहे, सोडायला आहेत आमच्या सौभाग्यवती. मित्राकडे जाणार, मग तिकडनं त्यांच्यासोबत रतनगडला जाणार. मित्राच्या घरी पोचलेलो आहे, पितांबरचा एक. आता चाललो आहे रतनगडला. बाय. रतनगडला पोचलेलो आहे आणि मी साहेब, आता बघूया रस्ता कसा आहे. रस्त्याचा थोडा गोंधळ आहे, रस्ता असाच असणार. चला. रतनगडचा खुट्टा तेवढा दिसतोय. रस्ता चुकलो का असं वाटत होतं, पण आमचे काही बहादूर पर्यटक आहेत, त्यांनी असं खाऊन कचरा केल्यामुळे रस्ता बरोबर आहे हे आपसुकच लक्षात येतं. हा डोंगर पूर्ण, हा डोंगर आहे, हा पूर्ण याला चढून असा आलो. आणि इथं एक छोटंसं हॉटेल आहे, लिंबू सरबतसाठी थांबलो मी आणि आमचे दोस्त पितांबर. लिंबू सरबत प्यायचं आणि मग पुढे जायचं. आता वाजले संध्याकाळचे 5. गडावर राहण्यासाठी सध्याला मनाई आहे, तर वरती बाजारपेठ म्हणून तिथं राहायचा प्लॅन आहे, तिथं राहू. मग सकाळी पहाटे उठून पुढे चालायला लागेल. पुरती दमछाक झालेली आहे, जंगलाचा भाग आणि पाठीवर वजन असल्यामुळे भरपूर दमछाक झालेली आहे. अजून माहीत नाही किती, अंदाजे 30% आलो असेल ना आपण, 30% आलेलो आहे. पण रस्ता भरपूर दूर असल्यामुळे युज्युअली कोणत्याही किल्ल्याचं ट्रेकिंग पायथ्यापासून सुरू होतं, पण याच्यासाठी तुम्हाला 3-4 किलोमीटर आधी चालू करावं लागतं, जेणेकरून तुम्ही पायथ्याला पोचला आणि मग तिथनं ट्रेक सुरू होईल.
प्लॅटूपर्यंत पोचलोय. भरपूर दमछाक झाली. तिकडं पाणी दिसतंय त्याच्या त्याकडेला आहे. तिथून इथपर्यंत आलो. ऑलमोस्ट 45 मिनिट्स लागलेत. आता परत अशी वाट आहे, वर रतनगडाकडे जाते. 5:30 वाजलेत. 4:45ला सुरू केलं होतं ट्रेक. हे पाणी लागणार दादा. हो. रात्रीचा कॅम्प इथं झाला, मामांच्या इथं. अजून वर चढायचं आहे. वरती बाजारपेठेत जाऊन वापस आलो आणि परत इथं कॅम्प लावला. आता चाललोय मी आणि माझे दोस्त पितांबर आणि हे आमचे मामा ज्यांच्याकडे आम्ही राहिलो. हे तर जेवणाची सोय होते तुमच्यासाठी, जेवणाची खाण्यापिण्याची. तर वाटेत येताना जवळजवळ एक अर्धा तास चालत आल्यानंतर तुम्ही इथं पोचता. मग त्याच्यानंतर इकडनं चढाई सुरू होते. मित्रांनो, आम्ही इकडनं आलो खालून रतनवाडी पायथ्यापासून. ही आहे बाजारपेठ शिवाजी महाराजांच्या काळातली. ही पूर्ण पाहू शकता, इथं बाजारपेठ आहे. बाजारपेठ, इथं एक झोपडी आहे. इथं आल्यानंतर इथं दोन रस्ते आहेत. एक येतो, हा येतोय तो हरिश्चंद्रगडावरून आणि त्याच्याच बाजूला आहे रतनगड. इथं बोर्ड पण लावलेले आहे, त्यामुळे कन्फ्यूज होण्याचे चान्सेस नाही. ही बाजारपेठ शिवाजी महाराजांच्या काळात होती. इथं मोठा बाजार भरायचा. जर तुम्ही पाहू शकता, पाहत दिसत असेल तर इथं काही अवशेष आहेत चौथऱ्याचे.
इथं मोठी बाजारपेठ भरायची असं बोललं जातं त्या काळी, शिवाजी महाराजांच्या काळी. हरिश्चंद्रगडावरून येणारी लोकं, रतनगड इकडनं मुळशीचा भैरवगडून चालणारी येणारी लोकं, प्लस आपलं कातळीचा डोंगर, इकडनं कळसुबाई, साम्रद, इकडची ह्या साईडची जी लोकं आहेत ती इथं यायची आणि इथं बाजारपेठ भरायचं असं बोललं जातं. तर आम्ही काल इथं आलो, इथं थांबलो, संध्याकाळी 5:30-6ला इथं होतो पूर्ण टेंट वगैरे घेऊन. पण काही कारणास्तव आमचा राहायचा प्लॅन झाला आणि आम्ही परत वापस गेलो. म्हणजे जवळजवळ आम्ही 60 ते 70% चढून आलो होतो. वापस जवळपास त्यातलं 30-35% खाली उतरलो, तिथं टेंट लावला आणि परत आज सकाळी सगळं टेंट वगैरे सोडून खाली हातानं इथं आलेलो आहे. आमचे मित्र पितांबर साहेब, तर यांची भरपूर मोलाची साथ मिळाली आहे, त्यांच्यामुळेच मी रतनगड करू शकतोय. तर फार मोठा thank you त्यांना. चला आता पुढे आपण जाऊ आणि पुढे बघू. जनावरांचे आवाज, पक्ष्यांचा किलबिलाट आणि निसर्गाचं संगीत सोडून हे आर्टिफिशियल संगीत कशाला पाहिजे. ऑलमोस्ट वर पोचलेलो आहे. इथं आहे तो रतनगडचा खुट्टा. जर तुम्ही या दोन्ही झाडाच्या एकदम टोकाच्या मधून बघू शकता, हे आहे कळसुबाईचं शिखर, ज्याला की महाराष्ट्रातलं सर्वोच्च शिखर म्हटलं जातं, महाराष्ट्राचं एव्हरेस्ट. पुढे आलो, ह्या साईडला तुम्हाला घनचक्कर, पाबरगड दिसेल आणि इथं आल्या त्या आपल्या शिड्या. हा मोठा तलाव आहे, त्याच्या पुढे एक छोटा तलाव आहे. झूम करतो, तिकडनं ट्रेक आपला सुरू होतो इथून. त्याच्यानंतर हा ट्रेक थोडा मोठा आहे.
हे आहे क्या?
मग इकडनं आता वर चढायचं, ऑलमोस्ट वरच्या टप्प्याला पोचलेलो आहे. खालून चढून आल्यानंतर इथं आता शिड्या लावलेल्या आहेत, इथं एक आणि तिथं एक. पण ही जुनी वाट आहे जिथून आमचे दादा चढतायत. हे एक गाईड आहेत. आपलं नाव? रतन विठ्ठल. मी त्यांचा नंबर व्हिडिओमध्ये टाकतो. हां, तर हा जुना जुना रस्ता आहे जिथं हे दादा चढतायत. आणि ब्रिटिश हे नालायक लोक होते ज्यांनी आपल्या गडांची ही वाट लावलेली आहे. असं म्हटलं जातं राजस्थान त्या साईडचे किल्ले व्यवस्थित आहेत, कारण की ते झुकले वाकले. महाराजाचे किल्ले आणि आपण मराठे झुकले वाकलो नाही, म्हणून ब्रिटिशांनी सुरुंग लावून हे दरवाजे फोडलेले आहेत. त्याच्यामुळे आता शासनानं असे शिड्या लावलेल्या आहेत.
अशा पायऱ्या आहेत. आपण पोचलोय गणेश दरवाजा. इथं गणेशाची मूर्ती आहे, अजून सुस्थितीत आहे. हे आहे बुरुज. इथं बुरुजावरून आपल्याला पूर्ण प्रदेश दिसतो. रतनगडचा खुट्टा. परत इकडनं पायऱ्या आहेत. खालच्या पायऱ्या चढताना आमचे गाईड.
विठ्ठल, माझे नाव विठ्ठल चंद्र झडे, राहणार रतनवाडी. त्याच ठिकाणी आम्ही गाईड करतोय. पॉईंट, गणेश दरवाजा, कडेलोट पॉईंट, कल्याण दरवाजा, त्र्यंबक दरवाजा पूर्ण आम्ही फिरवतोय. शेजारी समोरचं आहे दिसतात ते भैरवगड, एक घनचक्कर म्हणून आहे. त्याच पलीकडे आपण वरती गेल्यानंतर रतनगडाच्या टोकला तिथून दिसतं एक आपलं कात्राई खिंड, आजोबा किल्ला आणि MK म्हणून एक आलंग मलंग कुलंग MK तो समोरचे.
मलंग कुलंग. MK जे इकडं आहेत अदंग मलंग कुलंग.
हां, आणि एकदम सरळ दिसते ती कळसुबाई.
इथं जसे कळसुबाई आहे.
हो.
तर मी यांचा नंबर देतो, तुम्हाला जर रतनगड फिरायचं असेल तर तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. इथं गणेश दरवाजाकडे आल्यानंतर 2 शिड्या लागतात गणेश दरवाजापर्यंत. पुढे परत अजून काही शिड्या आहेत, तर तिथनं जायचं. आता हनुमानगडकडे पोचलेलो आहे. इकडनं या साईडला आहे रत्नाईचं मंदिर. रत्नाईचं दर्शन घेऊ. हे आहे रत्नाई देवी, इथं दर्शन घेऊ. येताना एक ग्रुप पाहिला होता, जोरात कानठळ्या बसवणाऱ्या आवाजात संगीत लावून. आणि हा एक ग्रुप आहे जो शांतीनं आलेला आहे, गडाची माहिती घेत आहे, गडावरच्या प्रत्येक गोष्ट समजून घेत आहे. तर ग्रुप असा असावा, ट्रेकिंगला येणाऱ्या लोकांनी हे फॉलो करावं. रत्नाईच्या मंदिरकडे आम्हाला एक प्रॉपर ट्रेकर भेटले, कान्हा यांचं नाव. हे मुंबईहून आलेले आहेत. यांचं काम काय माहिती आहे का? गड स्वच्छ करायचं, ट्रेक करायचा आणि गड स्वच्छ करायचं. हे इतकं चांगलं काम आहे मित्रांनो. म्हणजे मी पण गड फिरतो, पण मला पण या गोष्टीची लाज वाटते की मी हे जेवढं करतात कान्हा, हे जेवढं करतात तेवढं मी करू शकत नाही. पण अशा माणसांना सॅल्यूट. खरंच हीच माणसं जी गड जपू शकतात, हेच खरे मावळे आहेत. कचरा करणारे भरपूर लोक असतात, पण कचरा साफ करणारे भरपूर कमी लोक असतात. त्यामुळे अशा माणसांना सल्यूट आहे मनापासून.
हनुमान दरवाजातून आल्यानंतर जेव्हा आपण आत जातो तर सह्याद्रीचा नजारा, जबरदस्त नजारा आहे सह्याद्रीचा. सह्याद्री का फिरायचं याचं कारण हे आहे, मला माहीत नाही तुम्हाला दिसतंय की नाही, पण ह्या डोंगराच्या याच्यावरनं जे कवडसा पडलेला आहे तो इतका सुंदर दिसतोय, जबरदस्त कवडसा आहे तो. सूर्याची किरणं अतिशय सुंदर दिसत आहेत. हनुमान दरवाजातून आल्यानंतर हा इतका सुंदर नजारा पाहिल्यानंतर आपल्याला दिसतो तो हा राणी बुरुज. आणि हनुमान दरवाजातून आल्यानंतर आपल्याला दिसते कात्राबाईचा डोंगर. असं म्हटलं जातं कात्राबाई ही रत्नूबाई आणि इथं दिसते ती कळसूबाई. ह्या तीन बहिणी आहेत. मित्रांनो, खरंच रतनगड एकदा केलं पाहिजे. इतका अप्रतिम सुंदर नजारा आहे. ते म्हणतात ना अशक्य सुंदर सह्याद्री, ते हेच आहे. आता व्हिडिओमध्ये किती छान दिसते माहीत नाही, पण इथं एक नंबर आहे. इथं चढल्यानंतर इकडे दिसते ते AMK, पुढे कळसूबाई, कळसूबाई नंतर इकडे येतो तो घनचक्कर, पाबरगड, कात्राईचा डोंगर, आजोबा, एवढे किल्ले दिसतात. मित्रांनो, मगाशी भेटलेले काना गड स्वच्छ करताना बरोबर जागे जागे जाऊन ते सगळं गड स्वच्छ करतायत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव महादेव.
तर मित्रांनो, गाणी ऐकण्यापेक्षा हे असं करायचं जेणेकरून आपल्याला गडावरती आल्याचं समाधान मिळेल. राणीचा बुरुज असं म्हटलं जातं.
राणीचा बुरुज. बुरुजाकडून सरळ थोडंसं खाली उतरल्यानंतर इथं आहेत पाण्याचे टाके. हे पाणी प्यायचं नाही प्यायचं मी सजेशन देऊ शकत नाही, तरी आपलं पाणी कॅरी करा. हां, आणि कल्याण दरवाजा हा थोडासा रिस्की आहे. इथून कोण चढून येत नाही, कारण की इथल्या पायऱ्या इंग्रजांनी उद्ध्वस्त केलेल्या आहेत आणि हा एकदम रिस्की आहे. तर पाहू शकता इथून रस्ता आहे, पण इंग्रजांनी ह्या पायऱ्या सुरुंग लावून उद्ध्वस्त केल्यामुळे इकडून कोणीही येत नाही. हा आहे कल्याण दरवाजा. आता आलोय 7 टाक्यांकडे. हे म्हणजे इथं आधी प्यायचं पाणी हे करायचे आणि इथं असा कचरा केलेला आहे आणि हे साफ करणारे यांच्यापासून प्रत्येकाने इन्स्पिरेशन घेतलं पाहिजे, प्रेरणा घेतली पाहिजे आणि जास्त नाही थोडं तरी स्वच्छता केली पाहिजे गडावरती. हेच ते दोन वाघ, दीप्तेश देशमुख आणि गणेश माने. तर आत टाक्याकडून आल्यानंतर इकडे खड्डा लागतोय आणि याच्या आत हे आहेत काय, एक गुफासारखी आहे. तिथं एक पाण्याचं टाका आहे आणि एक खाली टाका आहे, तर तिथं जाऊन बघूया. ह्या गुहेच्या कपारीच्या इकडे बघितलं तर इथं एक आहे, पण हे मुजवलेलं आहे, पडलेलं आहे माहीत नाही, बहुतेक पडलेलं असल्यामुळे हे बंद आहे. आणि हे खोल असावं कदाचित, इथं माती भरून हे झालेलं आहे. चला आत जाऊन बघू. मला असं आखूड जागेची भीती वाटते, तरी सुद्धा आत जाऊया, बघूया. जास्त नाही आहे. ही आहे खाली जागा, एवढ्यातच कसं राहत असतील काय माहीत नाही. आणि इकडं आहे ते पाण्याचं टाका आहे, पाणी स्वच्छ आहे, एकदम स्वच्छ पाणी आहे. प्यायचं काय माहीत नाही, पण इथं हे बघा, तुम्हाला दिसतात वटवाघुळं आहेत, त्यांची विष्ठा पडते, त्याच्यामुळे हे पाणी किती स्वच्छ आहे काय आहे माहीत नाही. हा इकडनं असा रस्ता येतो आणि इकडनं जातो आणि हा इथनं बाहेर येतो. कदाचित हे पाणी सगळं भरलं तर इकडनं वाहून जाण्यासाठी रस्ता असावा.
आता निढ्याकडे पोचलेलो आहे. हे निढं आता एवढं चढून जायचं आहे. निढ्याकडे पोचलेलो आहे. हे आहे निढं आणि या साईडला आहे
चला लिंबू पाणी काकडी.
हा रतनवाडीचा हा सगळा परिसर. इकडे ते बारी, याच्या बाजूला इथं ह्या साईडला साम्रद,
सूर देऊ का दादा कापायला?
ह्या साईडला साम्रद येतं आणि हा लागला ठाणे जिल्हा.
थांब थांब 2 मिनिट थांब, काही नको.
खाली ह्या साईडला उतरल्यानंतर इकडे लागतो तो आपला रतनगडचा खुट्टा आणि ह्या साईडला येते ते पूर्ण आपलं इकडे दिसतंय ते रतनवाडी गाव. इकडं आहे साम्रद आणि ह्या साईडला लागतो तो ठाणे जिल्हा आणि हा रतनगडचा खुट्टा. हे बघा मित्रांनो, इथं कचरा वेचायचं काम सुरू आहे या मावळ्यांकडून.
ते गाईड येत आहेत, गाईड येत आहेत, ते सांगतील आपल्याला.
हा आहे साम्रदहून येणारा रस्ता, त्र्यंबक दरवाजा. तर असा येतो. इथनं हा गोमुखी वळतो, म्हणजे येणारे डायरेक्ट आक्रमण करू शकत नाहीत असं याचं वास्तुशिल्प आहे. आणि हा रस्ता आहे थोडा पायऱ्याच्या भरपूर उंच आहेत आणि साम्रदहून येणारा रस्ता थोडासा का त्याचं ट्रेकिंग जास्त आहे कम्पेअर टू रतनवाडी. हा त्र्यंबक दरवाजा आहे. इथल्या ह्या अशा पायऱ्या आहेत, याला सुरुंग लावून फोडलेलं आहे ब्रिटिशांनी, त्याच्यामुळे ह्या सगळ्या पायऱ्या गेलेल्या आहेत. हा त्र्यंबक दरवाजा साम्रदहून यायचा रस्ता आहे. आता आम्ही ह्या रस्त्याने उतरून मधल्या याच्यातनं क्रॉस घेऊन रतनवाडीकडे जायचा प्लॅन आहे. हे आहे बाटल्या स्वच्छ करणारा मित्र. किती रिस्क घेऊन या बाटल्या स्वच्छ करायचं करतोय तो. आणि आपले पर्यटक किती म्हणजे नालायक म्हणावं त्या लोकांना ज्यांनी ह्या बाटल्या टाकलेल्या आहेत. काय गरज आहे इथं टाकायची बाटल्या. पण हा असाच एक मावळा आहे जो बाटल्या स्वच्छ करतोय आणि काढून परिसर स्वच्छ करतोय. तिथं भरपूर साऱ्या बाटल्या जमलेल्या आहेत. त्र्यंबक दरवाजाहून आल्यानंतर पायऱ्या झाल्यानंतर असं जायचं आणि मग इकडनं आपण पुढे राईट टर्न घेऊन आम्ही रतनवाडीच्या साईडला जायचं आहे.
पायऱ्या लागतात. खिंडीत गेल्यानंतर दोन रस्ते लागतात, एक रतनवाडीकडे आणि एक साम्रदकडे, सांदनवेलीकडे.
अच्छा, म्हणजे तर इथं विठ्ठलदादा आहेत. विठ्ठलदादा सांगतात पुढे गेल्यानंतर खिंड लागते.
हो.
खिंडीतनं एक सांदनवाली साम्रदला, एक अमृतेश्वर टेम्पल.
एक साम्रदकडनं सांदनवेली आणि एक अमृतेश्वर टेम्पल, रतनवाडी.
तर आमच्या गाड्या रतनवाडीला लागलेल्या आहेत.
रतनवाडी.
आम्ही तिकडनं उतरायचं म्हणून आम्ही थोडं असं फिरून जाणार आहे.
हा, भाऊ दिसत नाही.
मला भारी वाटत, पावसाळ्यात कसला भारी असेल ना.
टोपीची काय गरज नाही मला. कार तर विषय पुढे गेलं पाहिजे. तुम्ही ना स्वतःच हे करा.
इकडनं आलो, हा साम्रदला जायचा रस्ता आहे. जवळ पोचलो, रतनगडचा खुट्टा. जाऊया, पाहूया. रतनगडच्या खुट्ट्याकडून खिंडीतून वाट आहे असं सांगितलेलं आहे विठ्ठलदादांनी. त्या रस्त्यानं जाऊन याला पोचायचं रतनवाडीला. तिथं आमच्या गाड्या पार्क आहेत म्हणून आम्हाला तसं जावं लागतं. त्यानंतर ही खिंड लागते. इथून रस्ता जातो तो साम्रदला जातो आणि इकडनं रस्ता जातो तो रतनवाडी गावात जातो. तर आम्ही रतनवाडी गावात जायचं आहे, तर हा रस्ता पकडणार.
नको, झाड तोडू नको, एवढं आतमध्ये लोक जाऊ.
अशा प्रकारे कचरा गोळा केलेला आहे पोराने.
नुसते कचरा टाकत राहिले तर किल्ले असेच खराब होत राहणार.
आपण आलो त्र्यंबक दरवाजाहून
अरे माहित नाही काय ना काय पुढे पुढे जात रे.
इकडे वापस रतनवाडीकडे. हा रस्ता कुठे जातो?
साम्रदकडे.
हा साम्रदला जायचा रस्ता आहे. आणि हे दोघं साम्रदला निघाले होते आणि आता आपल्याला जायचं आहे रतनवाडीला.
बिबट्या आता ते सिंहगडच्या पायथ्याशी
बिबट्या का?
शेवटच्या टप्प्याला पोचलेलो आहे. इथं पाहिलं तर ह्या टोकाला होतो, एक चढलो ह्या टोकाला, इकडनं पूर्ण चढून चढून इथं आलो ह्या खिंडीत. ह्या खिंडीतनं तिकडं साम्रदला जातंय आणि इकडं परत रतनवाडीला होतं. तर ह्या उतरून असं फिरून असं फिरून मग एवढं फिरून चालत आलो आणि अशा प्रकारे ट्रेक संपलेला आहे. हा रतनगडचा खुट्टा इकडनं पूर्ण फिरून इथे ह्या गळीतून असं आलेलो आहे. बापरे, टोटल 20,000 पावलं झालेली आहेत, सॉरी 22,000 पावलं झालेली आहेत घड्याळाप्रमाणे. तर हा आहे शेवटचा. चाललो आता. शिवाजी महाराज की जय.
रतनगडच्या पायथ्याशी लागतंय ते अमृतेश्वर मंदिर. मोबाईलची बॅटरी संपल्यामुळे मी किती शूट करू शकेन माहीत नाही. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे अमृतेश्वर. असं म्हटलं जातं, रतनगड ज्या महाराजांनी बांधले त्यांनी अशी मंदिर बांधलेली आहेत.
वरतून आहे ना पूर्ण मंदिर येतंय छान.
12 ज्योतिर्लिंगाच्या बेसवरती अशी 12 मंदिरं बांधलेली आहेत.